हरि ओम. योगो योगविदां नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह वपुः श्रीमान केशव पुरुषोत्तमः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक नंबर सोळा आणि नाम क्रमांक अठरा. योग म्हणजे जोडणे. योग हा युज धातूपासून आलेला आहे आणि आजचं योगायोग म्हणजे विष्णू सहस्रनामातलं अठरावं नावही योगच आहे. भगवंताची लाडकी गीता ही अठरा अध्यायाचीच आहे. संपूर्ण गीतेचा प्रत्येक अध्याय आपण जर का पाहिला, त्याचा नामनिर्देश करणार आहोत तर प्रत्येक अध्यायाला योग योग असे नाव दिले आहे. पहिलं आहे अर्जुन विषाद योग, दोन सांख्य योग, तीन कर्मयोग, चार ज्ञान कर्म संन्यास योग, <clears throat> पाच कर्म संन्यास योग, सहा आत्मसंयम योग, सात ज्ञान विज्ञान योग, आठ अक्षर ब्रह्म योग, नऊ राजविद्या राजगुह्य योग, दहा विभूती योग, अकरा विश्वरूप दर्शन योग, बारा भक्ती योग, तेरा क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, चौदा गुणत्रय विभाग योग, पंधरा पुरुषोत्तम योग, दय सोळा दैवासुर संपत विभाग योग, सतरा श्रद्धात्रय विभाग योग आणि अठरावा शेवटचा मोक्ष संन्यास योग. अशी ही सहज जरी अभ्यासक्रम म्हणून पाहिलं तरी लक्षात येतं की मोहग्रस्त व अहंकारी अर्जुनाचे निमित्त करून आपल्यासारख्या लोकांना भवसागर पार करण्यासाठी हे गीतामृत पाजायचे आहे. खास अर्जुनासाठी अर्जुन विषाद नावाचा पहिला योग सांगितला आणि अठरावा मोक्ष संन्यास योग सांगितला. मध्ये सोळा पायऱ्यारूपी अध्याय सांगितले. साधकांच्या पूर्वसुकृतानुसार भक्ती, कर्म, ज्ञान, संन्यास, गुण, श्रद्धा, हट, राज निष्ठांचे वर्णन केले आहे. हे सगळे केल्याने युंजन नैवम सदात्मानम सुखमश्रुते अशी गीता सहा अठ्ठावीस. योग म्हणजे आत्मसाक्षात्काराची वैज्ञानिक प्रक्रिया. आपण आपल्या चेतनेवरची काजळी शुद्ध करू शकतो, पूर्ण ज्ञानमय सर्वोच्च स्तराची प्राप्ती करू शकतो. पण हे कधी घडेल तर यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. गीता अठरा अठ्याहत्तर शेवटचा श्लोक. एका गीतेतून ओम तस्यदिति श्रीमद् भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्मविद्यायाम योगशास्त्रे श्री कृष्णार्जुन संवादे पुढे पूर्ण असं हे गीता उपनिषद ब्रह्मविद्या योगशास्त्र म्हणजेच आत्मसाक्षात्काराने आत्म्याने परमात्म्याला, जीवाने शिवाला जोडणे म्हणजेच मोग मोक्ष योग साधणे होय. एकोणीसावे नाव आहे योगविदाम. योग म्हणजे जाणकार, त्यातील सर्वश्रेष्ठ. अनेक प्रकारचे योगविध असतात. जसे चांगदेव चौदाशे वर्ष हटयोगाने जगले. माऊलींनी योग सामर्थ्याने भिंत चालवली. माता पार्वतीने दक्षाच्या यज्ञात स्वतःला योगाग्नीने संपवले. अशा अनेक कथा आहेत. हे सर्व योगविधच जाणकारच नाही का? पण भगवंताचे सामर्थ्य असे की ब्रह्मदेवाने गोकुळातील गोप गो खिल्लारे आपल्याजवळ लपून ठेवली हे जाणून भगवंताने हुबेहूब सर्व गोपाळ गायी निर्माण केली. ब्रह्मदेव किंवा गोकुळवासी त्यांना ओळखू शकले नाहीत. इंद्राने अवेळी मेघ वर्षाव करून जेरीस अडले आणि भगवंतानी योग सामर्थ्याने करांगुलीवर आठ दिवस गोवर्धन उचलून सर्व गोकुळवासियांचे रक्षण केले. योग सामर्थ्याने दावानल पिऊन टाकला. एक कृष्ण एक गोपी अशी रासलीला केली. अशा अनेक कथा गुंफलेल्या आहेत. त्यातून त्यांचे नेते पण श्रेष्ठत्व सिद्ध होते. म्हणून श्री विष्णूंचे योगविदाम हे नाव सार्थ आहे. विसावे नाव आहे प्रधान पुरुषेश्वर, प्रकृती व जीव यांचा स्वामी. गीतेत ज्ञानेश्वरी त्याचे वर्णन केले आहे. प्रकृतीं पुरुषं चैव विद्यनाधि उभावपि विकारांश गुणाश्चैव विद्धि प्रकृती संभवान. गीता तेरा एकोणीस. कार्यकारण कर्तृत्वे हेतु प्रकृती उच्यते, पुरुष सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतु उच्यते. गीता तेरा वीस. तसेच श्रीदेवी अथर्व शीर्षातही अम ब्रह्मस्वरूपिणी मत्त प्रकृती पुरुषात्मकम जगत. प्रधान पुरुष म्हणजे श्रेष्ठ मूळ तत्व जे अविनाशी, अभोक्ता, अकर्ता, शाश्वत, निर्गुण आहे. ते अक्रियमाण आहे. कार्य प्रकृतीकडून चालते, ती प्रसवते. म्हणून जी धारण केल्यावर सुख दुःख त्या जीवाला देहाला होतात. वासनेमुळे जन्म मृत्यू होतात. पण प्रधान पुरुषात कसलाच बदल होत नाही, त्याला कसलाच भोग नाही, तो कुठेही जात नाही, तो कुठूनही येत नाही, तो अनादि अनंत आहे असे श्री विष्णू. पुढचं नाव आहे एकविसावे नारसिंह वपुः. भगवंतांचे अनेक अवतार झाले, जसे अंशांश, अंश, आवेश, कला, पूर्ण आणि परिपूर्णतम असे सहा प्रकारचे मुख्य अवतार मानले जातात. त्यापैकी पूर्ण नृसिंह रामस्य श्वेतद्वीपादी पो हरिही म्हणून भगवंताचा नारसिंह वपू हा चौथा पूर्ण अवतार मानला जातो. उत्क्रांतीवादाप्रमाणे प्रथम जलचर, मग भूचर, तदनुसार आता अर्धा पशु अर्धा मानव असा देहधारी नारसिंह वपू अवतार झाला. जय विजय हे भगवंताचे पार्षद. सनत कुमारादी चार भावंडांच्या शापाने त्यांना तीन जन्म मृत्यू लोकात यावे लागते.
पण भगवंत त्यांना आश्वासन देतो, मी स्वतः तुम्हाला न्यायला येईन. त्याप्रमाणे हिरण्याक्षाचा वध वराह अवताराने केला व हिरण्यकश्यपूचा वध नारसिंह अवतार घेऊन भगवंत भगवत भक्त प्रल्हादाला वाचवण्यासाठी धारण करतात. इथे नामाचा महिमा, ब्राह्मणांचा शाप खरा करण्यासाठी पार्षदांना शिक्षा आणि त्यांना दिलेली वचनपूर्ती व परत जय विजय यांची पार्षद म्हणून नियुक्ती अशी ही एकाच अवतारातली कामे करून अवतार समाप्ती करतात. आपले पशुवत षड्रिपू नामाने जळून जातात, हा हेतू त्यामागील आहे. काही लोकांचे नारसिंह हे अतिशय कडक कुलदैवत आहे. नारसिंहाची मंदिरे अतिशय तुरळक आहेत. असे हे नारसिंह बापू. पुढील नाव आहे श्रीमान. लक्ष्मी, बावीसावे नाव. श्री म्हणजे लक्ष्मी, शुभ, तेज, शक्ती, समाधान, ऐश्वर्य, शा शांती, ज्ञान, स्वस्ती, औदार्य अशी मोठी यादी होईल. कोणताही ग्रंथ, गुरु, पावित्र्य, व्यक्ती याआधी श्री अक्षराचे अनन्यसाधारण महत्व आहे. श्री म्हणजे लक्ष्मी, तिचा पती तो श्रीमान, श्रीपती या नावाने ओळखला जातो. श्री अभ्युदयासाठी देवदानवांनी समुद्र मंथन केले तेव्हा साक्षात माता लक्ष्मी तेज तेथे अवतरले. सर्वजण तिला मिळवण्यासाठी पुढे सरसावले, पण तिने भगवंताच्या गळ्यात वरमाला घातली, कारण भगवंत तिच्यासाठी योग्य अनुरूप म्हणून तिने त्यांची निवड केली. तिथे ते सुरक्षित राहील, ती त्यांची दासी म्हणून राहिली, म्हणून भगवंत स्वयं श्रीमान झाले. पुढले नाव आहे तेविसावे केशव. ओम केशवाय नमः. कार्यारंभी आपण पहिला ह्याच नामाने आचमनाची सुरुवात करतो. केशव नामाची महती. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एक्या केशीराजे सकळ सिद्धी. माऊलींनी हरिपाठात सांगितले. कंसाच्या गटातील मदोन्मत्त महादैत्य केशी कृष्णाला मारण्यासाठी भयानक विक्राळ आयाळ आणि घनदाट केसांच्या शेपटीचे घोड्याचे रूप घेऊन चाल करून गेला. तेव्हा कृष्णाने त्याच्या तोंडात हात घातला, त्याला गतप्राण केले. तेव्हा त्यातून मुकुट कुंडलधारी दिव्य पुरुष प्रकट झाला. तो कृष्णाला हात जोडून म्हणाला, मी इंद्राचा कुमुद नावाचा तेजस्वी रूपवान, त्याच्यावर छत्र धरणारा अनुचर. इंद्राच्या अश्वमेध यज्ञासाठी श्वेत घोडा आणि काळे कर्ण असलेला वेगवान घोडा पाहून मी मोहित झालो आणि त्यावर स्वार होण्यासाठी अतल लोकात त्याला चोरून नेला. तेव्हा मरुद्गणांनी बांधून मला इंद्राकडे नेले. तेव्हा इंद्राने मला दोन मन्वंतरापर्यंत घोड्याच्या रूपात राहशील असा शाप दिला, म्हणून मी केशी दैत्य झालो. आता तुमच्या स्पर्शाने मी तत्काळ मुक्त झालो आहे, असे म्हणून त्याने त्यांना प्रदक्षिणा घातली व तो निघून गेला. तेव्हा कृष्णाने गीतेत म्हटल्याप्रमाणे अपिचेत सुदुराचारो भजते माम अनन्य भाग, गीता नऊ तीस याप्रमाणे केशी दैत्याला वैकुंठाला पाठवले व आपल्या नावाने गौरवले. म्हणून श्री विष्णूंचे एक नाव केशी पडले. आपण हॉर्सटेल म्हणून म्हणजेच घोड्याची भरपूर केसांची ताकदवान शेपटी म्हणतो ते याच अर्थाने आहे. पुढचे नाव आहे चोवीसावे पुरुषोत्तम. जो या पुरी नगरीत राहतो तो पुरुष. उत्तम, तम म्हणजे अंधकार आणि उत्तम म्हणजे वर, अर्थात दिव्य, अलौकिक. म्हणून उत्तम याचा अर्थ भौतिक मायावी जगाच्या अंधकाराच्या पलीकडे असणारे अव्यय, अतीत, शाश्वत तत्व. कठोपनिषद श्वेताश्वेतरोपनिषदात सुंदर वर्णन केले. बद्धमुक्त जीवांसाठी एकच श्रेष्ठ चेतन असा परमात्मा पुरुषोत्तम भगवान, जो सर्व जीवांना त्यांच्या कर्मानुसार भोग प्राप्त करण्याची सुविधा प्राप्त करून देतो आणि त्यांचे भरण पोषण करतो, तोच पुरुषोत्तम भगवान प्रत्येक जीवाच्या हृदयात परमात्मा रूपाने स्थित आहेत. जो भगवंतांना पुरुषोत्तम म्हणून जाणतो तो वस्तुतः सर्वज्ञ होय. देहातून बाहेर पडणारा परमात्मा निर्विशेष ब्रह्मज्योतीत प्रवेश करतो. त्याचे आध्यात्मिक तेज सर्वश्रेष्ठ प्रकाश होय. भगवंताने गीतेत पुरुषोत्तम नावा पुरुषोत्तम योग म्हणून पंधरावा अध्याय सांगितला. उत्तम पुरुष संज्ञा परमात्मेत्युदाहृतः यो लोकत्रयमा विश्व विभर्त्य ईश्वरः यस्मात् क्षणपती तो तो सगळा पुढे प्रथित पुरुषोत्तमा यो मामेव सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं ससर्व भजति माम सर्व भावेन भारत. गीता पंधरा सतरा अठरा आणि एकोणीस असा हा पुरुषोत्तमाचा महिमा. विश्वाच्या दुष्कृत्यांचे ओझे आता अजून एक आपण सांगूया, बारा महिन्यांना जड होऊ लागले. त्यामुळे बाराही महिन्यांनी आपला तिसरा जो हिस्सा होता तो बाहेर टाकून दिला. पापभोगापासून तेरावा मल मलिन मास अधिक तयार झाला व बारा महिने त्याला मलमास म्हणून हिणवू लागले. तेव्हा त्याचे दुःख निवारणासाठी विष्णूने स्वतःचे पुरुषोत्तम असे नाव त्या मासाला दिले व या पवित्र पर्वात तीर्थक्षेत्र, दानधर्म, पूजा अर्चा केल्याने विशेष पुण्यप्राप्ती होईल अशी सोय केली. असा हा पुरुषोत्तम महिमा. अशा प्रकारे आता श्लोक क्रमांक सोळा आणि नाम चोवीस पुरुषोत्तम येथे पूर्ण झाली. हरिओम.